गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार, मी डॉक्टर सौ मीनल चित्तरंजन टेंभेकर. गोष्टींच्या दुनियेत या सदरात मृण्मयी कुलकर्णी आणि अजिता काळे हिने मला विश्वासाने संधी दिल्याबद्दल यांचे मनपूर्वक धन्यवाद. परमेश्वर, अध्यात्म आणि विज्ञान या विषयावर आपण खोलवर विचार करण्याची आवश्यकता आहे. दिवा लावणे, आंब्याच्या पानाचे तोरण बांधणे, आरती करणे आणि इतर अनेकही पवित्र रिवाज आपले केवळ एक विधी म्हणून पार पाडतो. आपल्यापैकी बरेच जण याचा अर्थसुद्धा जाणून न घेता केवळ यांत्रिकपणे हे पिढ्यानपिढ्या सुरू आहे म्हणून आपण सुरू ठेवतो. अंधानुकरण करतो. आपण मंदिरात एक कधी जातो तेव्हा घंटा वाजवतो, तर आपल्याला असं वाटतं की देवाचं आपल्याकडे लक्ष आहे, आपण घंटा वाजवली की त्याचं आणखीन लक्ष आपल्याकडे जाणार फक्त. पण बाह्य परमेश्वराला जागे करण्यापेक्षा घंटा वाजवून आपण आतल्या परमेश्वराला, आपल्या हृदयात वसलेल्या परमेश्वराला जागं करणं हे जास्त महत्त्वाचं. हे कारण पटण्यासारखं आहे. आणि ही क्रिया आपण किती जण जाणीवपूर्वक करतो? आज याच धर्तीवर मी एक छोटी गोष्ट सांगणार आहे. अंधानुकरण. एक गुरु होते.
त्यांनी वेद व उपनिषद यासारखे पवित्र ग्रंथ आत्मसात केले होते. एक दिवस आपल्या शिष्यांना वेदाचे पाठ शिकवत असताना एक मांजर त्यांच्या आसपास फिरत होती. त्या मांजरीचा त्यांना तसा काहीच त्रास नव्हता, परंतु त्यांच्या काही शिष्यांचे लक्ष विचलित होत होते. आपल्या शिष्यांचे लक्ष विचलित झाले तर ते व्यवस्थित अध्ययन करू शकणार नाही, वेदाचे पठण करू शकणार नाही. म्हणून त्यांनी त्या मांजरीसाठी काहीतरी उपाय योजण्याचे ठरविले आणि त्या मांजरीला त्यांनी आपल्या एका शिष्याला सांगितलं की माझं अध्ययन सुरू होण्यापूर्वी त्या मांजरीला पकडून एका खांबाला बांधावे. तर त्या शिष्याने तसं केलं की गुरु येण्याच्या आधी ती मांजर ते खांबाला बांधत आणि मग पुढे गुरु शिकवत. पण त्या मांजरीचा उच्छाद तसाच सुरू राहिला. म्हणून गुरुचे प्रवचन सुरू होण्यापूर्वी शिष्य त्या खुंटीला मांजर पहिले बांधायचा आणि नंतर गुरु आपलं शिकवण्याचे काम सुरू करायचे. काही वर्षांनी गुरूंचे देहावसान झाले. आता त्यांचाच पट्टशिष्य हा तिथला आश्रमाचा प्रमुख झाला. आता तो नवीन गुरु झाला. त्यालाही शिकवण्याच्या आधी आठवायचं की आपल्या गुरूंनी एक इथे मांजर बांधायचे शिकवण्याच्या आधी. म्हणून त्यांनीही आपल्या शिष्याला आदेश दिला की माझं शिकवणं सुरू होण्याच्या आधी इथे एक खुंटीला मांजर बांधलं गेलं पाहिजे. तर हा परिपाठ तसाच सुरू राहिला. कित्येक वर्ष ते मांजर तिथे तो बांधल्यानंतरच शिकवायला सुरुवात करायचं. काही कालांतराने त्या मांजरीचंही देहावसान झालं. ती मांजरही मृत्युमुखी पडली. आणि मग एक दिवस परत तो शिष्य आला. त्यांनी बघितलं की मांजर नाहीशी झाली. आता काय करायचे, आता शिकवायचे कसे? तर तो आपल्या शिष्याला सांगतो की कुठूनही मांजर पकडून आणायची, या खुंटीला बांधायची, कारण माझ्या गुरूंची जी प्रथा आहे ती मला पुढे न्यायची आहे. तर त्याचा शिष्य मांजर पकडून आणून खुंटीला बांधतो आणि खुंटीला बांधल्यानंतरच हे आपले अध्यापनाचे काम सुरू करायचे. आणि हीच प्रथा आणि हीच परंपरा पुढे अशीच चालत राहिली.
शिष्यांनाही अगदी लगबगीने त्यांची आज्ञा पाळण्याची घाई असायची. लोक अगदी आंधळेपणाने परंपरांचे पालन करतात आणि त्या परंपरेच्या मुळाशी असलेले तात्पर्य आणि आशय हे हरवून बसतात. आज कित्येक पिढ्या आपली ही कित्येक आपल्यापर्यंतची जी पिढी आहे ते आपल्या आज्यांनी केलं, आईनी केलं, त्यांच्या सासूनी केलं, त्यांच्या आजांनी केलं म्हणून ते पुढे तो वारसा चालत. पण त्याच्या मुळाशी गेले का की का करायचं हे? पण आजची पिढी ही फार क्युरियस आहे. ती विचारते की याला विज्ञानाचा काय असा ठोस पुरावा आहे की आम्ही हे पुढे करावं. सोवळं म्हणतो आपण, पण सोवळ्यावळ्यातही स्वच्छता हा मेन भाग आहे. पण कोणी ऐकत नाही म्हणून आपण त्याला देवाशी जोडल्या गेलो आहे की नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण जेवत नाही किंवा कोणाला जेवायला देत नाही. तर हा एक संयम, तुम्हाला संयम, तसं देव आपण नैवेद्य जे दाखवतो ते आपणच खातो, देव काही खात नाही. पण एक आपल्या माणसात संयम निर्माण व्हावा म्हणून ही भावना. तर हेच आज माझं सांगणं होतं की अंधानुकरण करू नका, कुठल्याही गोष्टीच्या मुळाशी जा आणि ती गोष्ट योग्य असेल तरच करा. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.